नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. महाराष्ट्रात आज चार हजार नऊशेच्या आसपास बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये सोयाबीन बाजारभाव सुधारणार. सोयाबीन बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला लागली आहे. जो बाजारभाव चार हजार ते चार हजार पाचशेपर्यंत होता, आता तोच बाजारभाव पाच हजारच्या घरात आलेला आहे. सर्व ठिकाणी शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नास ते पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव. हा सर्वाधिक बाजारभाव चार हजार नऊशेपर्यंत गेलेला आहे. दोन ते तीन मार्केटमध्ये लातूर असेल, त्याचबरोबर बाबुळगाव असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, चार हजार आठशे, चार हजार नऊशे, बाकी सर्व ठिकाणी चार हजार सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, पाच हजारपर्यंत बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजाराचा आकडा नक्की पार करेल, यात काही शंका नाही. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा सोयाबीन बाजारभाव. सर्वाधिक सोयाबीन बाजार लातूरमध्ये चार हजार नऊशेच्या आसपास आहे. बाबुळगावमध्ये सुद्धा चार हजार नऊशे वीस, नऊशे तीसच्या घरात बाजारभाव गेल्याचं दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचं मार्केट. पहिलं मार्केट जे आहे ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. अकोला मार्केट तेराशे आठ क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट वीस रुपये. अकोला येथील टॉप क्वालिटी सोयाबीन बाजारभाव. अमरावती मार्केट अठराशे नव्वद क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल अमरावती येथील top quality soybean market rate. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर घेतला तर आजचा सोयाबीन बाजारभाव वाढल्याचं सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारंजा मार्केट नऊशे क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट दोन रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव. हिंगणघाट मार्केट बाराशे ऐंशी, चार हजार शंभर ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाटमध्ये सुद्धा आज बाजारभाव वाढलेला आहे. सरासरी सर्व ठिकाणी दहा टक्क्याप्रमाणे बाजारभाव आपल्याला वाढल्याचे दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट लातूर उच्चांकी आवकल्ले सहा हजार सातशे नव्वद क्विंटल. बाजारभाव जो आहे चार हजार ते चार हजार नऊशे. लवकरच लातूर असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, पाच हजारचा टप्पा ओलांडणार, यात काही आपल्याला शंका नाही. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चला तर बाकी शहरातील बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर चार हजार सहाशे, कारंजा चार आठशे, मानोरा चार आठशे वीस, मालेगाव चार सहाशे, तुळजापूर चार सातशे, सोलापूर चार आठशे, नागपूर चार आठशे, अंबड चार सहाशे, मेहकर चार आठशे रुपये प्रति क्विंटल, लातूर चार आठशे पन्नास नव्वद रुपये, अकोला चार सातशे सत्तर, चोपडा चार दोनशे, हिंगणघाट चार आठशे, बीड चार सहाशे बारा, त्याचबरोबर हे दिग्रस चार हजार पाचशे नव्वद, बीड चार हजार सहाशे बारा रुपये प्रति क्विंटल, पिंपळगाव बसवंत चार सहाशे, त्याचबरोबर वरुड चार चारशे, गंगापूर चार पाचशे, अंबेजोगाई चार सातशे, औराद शहाजानी चार आठशे रुपये, मुरुम चार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा गंगापूर चार पाचशे, निलंगा चार आठशे, सिंदखेड राजा चार चारशे, बाबुळगाव चार नऊशे पंधरा, त्याचबरोबर काटोल चार सातशे रुपयाप्रमाणे बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Soybean मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. धन्यवाद.